साथींनो, आज आपण समाचार घेणार आहोत गुरुचरित्रातील 31व्या अध्यायात स्त्रीला पुरुषाच्या पायाची दासी बनवणाऱ्या श्लोकांचा. स्कंदपुराणातील काशीखंडात असे म्हटले आहे की पतिव्रता स्त्रीने पतीची मनोभावे सेवा करावी, हे एक वेळ क्षम्य. पण त्यापुढे असे म्हटले आहे की त्याला रात्रभर शय्यासुख द्यावे, पती झोपल्यानंतरच आपण झोपावे, चोळीला पतीचा स्पर्श होता कामा नये म्हणून ती दूर ठेवावी. कारण जर पतीने चोळीला स्पर्श केला तर पतीच्या आयुष्याची हानी होते म्हणे. पतीचे नाव स्त्रीने कधी घेऊ नये, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य कमी होते. आता पुढे काय म्हटले ते पहा. पती घरी असेल तरच शृंगार करावा, तो बाहेरगावी गेलेला असल्यास शृंगार करू नये. तो रागावला तरी आपण राग मानू नये. तो बाहेरून येताच तात्काळ सम्मुख जावे आणि त्याला काय हवे ते विचारावे. त्याला विचारूनच आपण बाहेर जावे. घरी लवकर परत यावे. घर स्वच्छ ठेवावे. पतीला आनंद वाटेल असे वर्तन करावे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की अजून आपण सातच्या घरात का स्त्रियांना आणायचे सांगतो, त्याचे कारण हे आहे. पतिव्रतेने पतीला भोजन देऊन मगच जेवावे. पतीला पाहून उभे राहावे. त्याच्या आज्ञेशिवाय बसू नये. त्याची अवज्ञा करू नये. त्याची अखंड सेवा करत राहावे. अतिथीची पूजा करावी. पतीला विचारल्याशिवाय दानधर्मही करू नये. त्यालाच श्रीहरी समजावे. सकाळी त्याच्या आधी उठावे, सडा संमार्जन करावे. स्नान केल्यावर पतीला पहिला नमस्कार करावा. शंकर समजून त्याची पूजा करावी. व्रते, उपास या गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव, तीर्थयात्रा आदी गोष्टींसाठी हट्ट करू नये, दुश्चित्त राहू नये. जर स्त्रीने परपुरुषाकडे नजर वळवली तर ती पुढच्या जन्मी उलुकयोनी जन्मते नारी असे म्हटले आहे त्यात, म्हणजे ती घुबड होते बरं का. रजस्वालेने मौन ठेवावे. वेदमंत्र श्रवण करू नयेत. 4 दिवस पतीचे मुख पाहू नये. पती घरी नसेल तर मनोमन त्याचे स्मरण करावे. सूर्याकडे क्षणभर पाहून समाधान मानावे. पती दीर्घायू व्हावा म्हणून भाळी हळद कुंकू लावावे. सिंदूर व काजळ वापरावे. वेणी घालावी. मंगळसूत्रादी सौभाग्य अलंकार घालावेत. आता लक्षात आले का स्त्रिया असं सगळं का करतात ते? अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावेत. वाईट आचरणाच्या स्त्रियांशी संभाषण करू नये.
आपल्या पतीची व घरच्यांची कधीही निंदा करू नये. सासरच्या मंडळीपासून वेगळे होण्याचा विचार मुळीच करू नये. जर तसा विचार केला तर पुढच्या जन्मी ती स्त्री कुत्री होते बरं का. स्त्रीने नग्न स्नान करू नये. उखळ, मुसळ, पाटा, जाते व उंबरठा यावर घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये. पतीशी भांडणतंटा करू नये. त्याच्या मनात उद्वेग निर्माण होईल असे काहीही करू नये. तो नपुसक वा कसाही असला तरी त्यालाच देव मानावा. त्याच्या आवडीनिवडीनुसारच लुगडी ल्यावीत. एखादी वस्तू हवी असल्यास पतीकडे स्वतः मागू नये बरं का. आपली मागणी मुलाकडनं किंवा मुलीकडनं मागावी आणि त्याला सांगावी. पतीशी मृदुवाक्यात बोलावे. जर पतीला उलटून बोलले तर ती स्त्री पुढच्या जन्मी कुत्री होते आणि गावातील उकिरड्यावर भुंकत राहते. पतिव्रता स्त्रीने पती थकून घरी आला असता त्याचे पाय चेपणे, त्याला पंख्याने वारा घालणे आदी उपचारांनी त्याचा श्रमपरिहार करावा. त्याचे उष्टे अन्न खावे आणि खाण्यापूर्वी त्याचे पदप्रक्षालन करून तीर्थ प्यावे, म्हणजेच पायावर पाणी ओतून ते पाणी तीर्थ म्हणून प्यावे. दुसऱ्याचे वैभव पाहून पतीच्या कर्तेपणाला दूषणे देऊ नयेत, त्याला उलट उत्तरे देऊ नयेत, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये, पतीच्या दुर्बलतेला हसू नये, व्यभिचार करू नये, परपुरुषाचे चिंतन करू नये. जर त्या स्त्रीने परपुरुषाकडे पाहिले तर पुढच्या जन्मी ती स्त्री डुकरीण होते. लक्षात आलं का? त्यानंतरच्या जन्मात ती वटवाघूळ होऊन स्वतःची विष्ठा खात झाडावर लोंबकळत राहते. पतीने मारझोड केल्यावर मनात सुद्धा त्याच्या मरणाची इच्छा केली तर ही स्त्री पुढच्या जन्मी क्रूर वाघीण होते. पतीशी उद्धट बोलल्यास ती दरिद्री आणि मुकी होते. पतीने दुसरा घरोबा केला आणि आपण जर दुष्टावा धरला तर ती 7 जन्म दारिद्र्यात खितपत पडते. विधवा स्त्री पुत्रवती असेल तर तिचे दर्शन अपशकुन मानू नये. एरवी विधवा स्त्रियांनी लोकांसमोर उगीच वावरू नये. पतीच्या निधनानंतर खरे तर पत्नीने सहगमन करावे. पतिव्रतेचा सर्वात मोठा तो धर्म आहे. अशी स्त्री आपल्या पुण्याईने पतीसह स्वर्गलोकी जाते. देवांना सुद्धा तिचा अभिमान वाटतो आणि तिचा सन्मान करतात. यमदूत तिच्या सम्मुख कधीच येत नाहीत. अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे महत्भाग्य. तो खरोखरच दैववान. त्याला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात.
तिच्या संगतीने त्याला सौख्य आणि शांती लाभते. ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाहीत. त्याचे घर अरण्यासमान होय. त्याला इहलोकी सुख नाही, परलोकी उत्तम गती नाही. असा गृहस्थ कर्महीन होतो. त्याच्याकडून देवकार्य पितृकार्य घडत नाही. पतिव्रतेच्या दर्शनाने महापापी सुद्धा पावन होतात. तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो, पतीला सद्गती लाभते. अशा प्रकारे पतीची आवश्यक ती सर्व सेवा करावी. पतिव्रतेच्या साठी पती हाच देव, तोच गुरु, तोच धर्म, तोच तीर्थ आणि तोच सदा सर्वस्व. त्याला संतोष दिल्याने हरिहर ब्रह्मा संतुष्ट होतात. अशा पतिव्रतेचे सत्व काय वर्णन करावे. तिच्या पुण्याईने तिच्या माहेरची व सासरची 42 कुळे उद्धरली जातात. साथींनो, असे हे गुरुचरित्र वाचल्यावर तुम्हाला काय वाटते बरे? गुरुचरित्र म्हणजे स्त्रीने पुरुषाच्या पायाची दासी कसे व्हावे हे सांगणारी पोथी आहे, हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. स्त्रीने हे करू नये, ते करू नये, असे करू नये, तसे करू नये, पतीच्या आज्ञेत राहावे आणि फक्त पती सांगेल तसेच वागावे असे सांगण्यासारखी ती कळसूत्री बाहुली आहे असे हे समजतात काय? ज्या धर्मात अशा पद्धतीचे स्त्रियांना कसपटा समान लिखणारे लिखाण आणि ग्रंथ लिहिले जातात तो धर्म स्त्रियांना फक्त उपभोग्य वस्तू समजतो हे स्पष्ट आहे. या ग्रंथात स्त्रियांची केलेली विटंबना त्यांना कळू नये म्हणूनच स्त्रियांनी हा ग्रंथ वाचू नये असा धूर्त पुरुषांनी आधीच नियम तयार करून ठेवला. साथींनो, स्त्री पुरुष समानतेचा विचार जगभरात मान्य केला जात असताना आजही या निकृष्ट गुरुचरित्राचे पारायण करणारी आपल्या भारतातील शिक्षित माणसे खरंच किती डोके गहाण ठेवून जगतात हे पाहून मन विषण्ण होते. अशा मूढांना माझे आव्हान आहे की ह्या गुरुचरित्राचे पारायण करत असाल आणि खरंच धर्मपालन करणारे असाल तर त्यात सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या घरातील स्त्रियांसाठी सतीप्रथा सुरू करावी आणि विधवांचे केशवपन करावे. तसेच त्या घरातील स्त्रियांनी नवऱ्याने मारझोड केली तरी त्याला देव म्हणून पूजावे, अन्यथा तो गुरुचरित्राचा अपमान होईल. तेव्हा हिंदूंनो, धर्मपालनासाठी गुरुचरित्रातील सगळे सल्ले तंतोतंत आपल्या घरात पाळायला सुरुवात करा. बरं का धार्मिकांनो, आधी केले मग सांगितले ही वृत्ती तुम्ही अंगी मांडली तरच तुमच्या गुरुचरित्राच्या पारायणाचे सार्थक होईल. बोला, आहे हिंमत?
नमस्कार, मी Jagdish Kabre.